नमस्ते, Varsha vlog या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. प्रत्येक माणसामध्ये वात, पित्त किंवा कफ यातील एक तरी दोष असतोच. उन्हाळ्यात तर सर्वात जास्त त्रास आपल्याला पित्ताचा होतो. उन्हाळ्यात शरीर थंड राहण्यासाठी पित्त दोष संतुलित राहिला पाहिजे, यासाठी आपण काय उपाय केला पाहिजे हे आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही सुद्धा हा उपाय केला तर तुम्हाला कधीच पित्त होणार नाही. मग आज आपण पहिला उपाय पाहू, नारळ पाणी. नारळ पाणी शरीरातील उष्णता कमी करून थंड ठेवते. नारळात सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे पोटॅशियम आणि इलेक्ट्रोलाइट असतात. उन्हाळ्यात घाम जास्त येतो, यामुळे शरीरातील इलेक्ट्रोलाइट घामातून बाहेर जातात. यामुळे शरीरातील पाण्याचे प्रमाण कमी होते व पित्त वाढते. परंतु नारळ पाण्यात इलेक्ट्रोलाइट मोठ्या प्रमाणावर असल्यामुळे इलेक्ट्रोलाइट पुन्हा शरीरातला नारळ पाण्यातूनच मिळतात, यामुळे पित्त कमी होण्यास मदत होते. दुसरा उपाय पाहू. काकडीबरोबरच कोरफड सुद्धा पित्त कमी करण्याचे काम करते. उन्हाळ्यात रोजच्या जेवणात काकडी याचा वापर करावा. ज्यांना वारंवार जास्त तहान लागते त्यांनी तर अवश्य काकडी खावी. उन्हाळ्यात प्रवास करत असाल तर आपल्यासोबत खाण्यासाठी काकडी नक्की ठेवावी. उष्णतेचा थोडाही त्रास होणार नाही आणि पाण्याचे प्रमाणही शरीरात कमी होणार नाही. बरोबर डोळ्यांची जळजळ व तळपायाची आग होणे हे सुद्धा पूर्णपणे थांबते. तिसरा उपाय आहे टरबूज. टरबूजामध्ये अँटीऑक्सिडंट्स खूप असतात, शिवाय 90% यात पाणी असते. यामध्ये सुद्धा इलेक्ट्रोलाइट असतात. लिव्हर व किडनीला निरोगी ठेवण्याचे कामही ते करते. त्याचबरोबर शरीराला रंगद्रव्य मिळतात. कलिंगडने वजनही नियंत्रित राहते, शरीराचा pH balance राहतो, यामुळे पित्त कमी होण्यास मदत होते. चौथा उपाय आहे ताक. ताकामुळे पचन सोपे होते, तसेच पोट साफ करण्याचे काम ताक करते. यात जिरेपूड, काळे मीठ तसेच पुदिन्याची पाने यापासून घरीच तुम्ही हे पेय बनवू शकता. बाजारातील महागडे पेय पिण्यापेक्षा कमी खर्चात हे तयार होते. यामुळे शरीरातील पित्त कमी करण्यास खूप मदत होते, तुम्हाला नक्की फायदा होईल. पाचवा उपाय आहे मूग डाळ. तूर डाळीऐवजी मुगाची डाळ वापरावी, कारण मूग डाळ शरीरात थंडावा निर्माण करते, शिवाय पित्तदोष सुद्धा नाहीसा करते. उन्हाळ्यामध्ये मुगाला मोड आणून त्यापासून चविष्ट पदार्थही बनवू शकतो. तूर डाळ, मसूर डाळ यामुळे पित्त वाढते. भाजीमध्ये लसणाचा वापर कमी करावा, त्यामुळे आपले पित्त कमी होण्यास मदत होते. सहावा उपाय आहे पुदिना. पुदिना शरीरातील विषारी तत्व बाहेर काढण्यासाठी पुदिना वापरतात. तुम्ही पुदिना ब्लॅक टी सुद्धा पिऊ शकता. पुढील उपाय आहे चहा. तर ज्यांना पित्ताचा त्रास आहे त्यांनी दुधाचा चहा अजिबात घ्यायचा नाही. दुधाचा चहा पिल्याने युरिक ॲसिड खूप मोठ्या प्रमाणावर वाढते, त्यामुळे जळजळ आणि पित्त मोठ्या प्रमाणावर होते. त्याऐवजी तुम्ही ब्लॅक टी पिऊ शकता. आपल्या शरीरासाठी 7 pH असणारे पदार्थ उपयोगी असतात, परंतु चहाचा pH फक्त 3 आहे, त्यामुळे पित्ताची पातळी खूप वाढते. या गोष्टीचे जर तुम्ही नियमित पालन केले तर पित्त कधीच होणार नाही. तुमचा प्रत्येक दिवस आनंदात जाईल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.